नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2019ला ज्यावेळेला Uddhav Thackeray मुख्यमंत्री बनले आणि ते बनल्यानंतर अर्थातच 2.5 वर्षांनी जेव्हा सरकार कोसळलं त्याच्यामागचं कारण जे आहे ते Eknath Shinde आणि त्यांच्यासोबत 40 आमदार पक्षातून बाजूला झाले आणि त्यातून हे सरकार कोसळलं. त्यावेळेला आपण पाहिलंच की कशा प्रकारचे आरोप जे आहेत ते Eknath Shinde आणि त्यांच्या आमदारांवर झाले. आता हा विषय जो आहे तो अनेक वेळेला वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेला आलेला आहे, म्हणजे सगळ्यांना आता अगदी घटनाक्रम पाठ झालेला आहे. त्यामुळे Eknath Shinde आणि या सगळ्या आमदारांवर आरोप कोणते झाले तर यांनी खोके घेतले, त्यांनी भ्रष्टाचार केला, दबावापोटी पक्ष सोडला किंवा पक्षातून बाहेर झाले, हे अनेक आरोप झाले. अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका झाली आणि त्यावेळेला Eknath Shinde आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांनी वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न केला की Uddhav Thackeray यांच्याकडून आपल्याला कधी प्रतिसाद मिळाला नाही. आमची हीच अपेक्षा होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊ नये, आपली ती विचारधारा नाही, आपण त्यांच्यासोबत जाऊन मुख्यमंत्रीपद मिळवता कामा नये, असे अनेक वेळेला प्रयत्न झाले, पण उद्धव ठाकरेंनी काही ऐकलं नाही. किंबहुना आमची भेटही नाकारली, आम्हाला भेटही मिळू शकली नाही. अनेक वेळेला आम्ही ताटकळत उभे राहिलो बंगल्याच्या बाहेर, मातोश्रीच्या बाहेर, पण आम्हाला प्रवेश मिळाला नाही, हे सांगितलं ना सगळ्यांनी, पण त्यावर विश्वास ठेवला गेला नाही. उलट कसे सगळे आमदार भ्रष्ट आहेत, कसा त्यांच्यावर दबाव असल्यामुळे त्यांनी पक्षातून बाजूला होण्याचा निर्णय घेतला, यावरच भर दिला गेला आणि अगदी ते पुढच्या काळामध्ये सुरूच राहिलं. Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा ते सुरू राहिलं. अधिवेशनामध्ये पोस्टर दाखवणं, खोके बोके या पद्धतीचे आरोप करणं हे सुरू राहिलं. पण हा जो काही दावा होता Eknath Shinde आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांचा, हा कधीच कोणी खरा मानला नाही. कुठल्या पत्रकारांनी त्याविषयी कधी वार्तांकन केलं नाही किंवा ते खरं आहे सांगण्याचा प्रयत्न केला नाही. Uddhav Thackeray जे म्हणतायत किंवा त्यांच्या सोबतीने असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आरोपाला आणखी दुजोरा देत आहेत, हेच खरं मानलं गेलं. आता आपण पाहतोय की इतक्या वर्षानंतर अनेक लोक उद्धव ठाकरेंच्या पक्षातून सोडून जात आहेत, अनेक लोक भाजपामध्ये जात आहेत किंवा Eknath Shinde यांच्या पक्षासोबत जात आहेत, प्रामुख्याने Eknath Shinde यांच्यासोबत जात आहेत. तरी देखील ही जी काही एकनाथ शिंदेंवरची आरोपांची मालिका आहे ही कायम आहे. हे आरोप अजूनही उबाठा गटाकडून केले जातात. आता नागपूरचे जिल्हा प्रमुख Kishore Kumeriya यांनी या संदर्भात आपलं मत व्यक्त केलं आणि ते मत आपण लक्षात घेतलं तर आपल्याला कळतं की Eknath Shinde आणि त्यांच्यासोबतचे आमदार जे आहेत ते खरंच बोलत होते.
त्यांचंच म्हणणं खरं होतं. हे जे Kishore Kumeriya आहे ते नागपूरमध्ये जवळपास 4 वेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, तिकडचे जिल्हा प्रमुख आहेत उबाठा गटाचे. ज्यावेळेला Sanjay Raut यांनी घोषणा केली की आम्ही स्वबळावर लढणार पालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत म्हणजे Mahavikas Aghadi च्या स्वरूपामध्ये लढणार नाही, आम्ही स्वतः एकटेच लढू, उबाठा गट हा एकटा लढेल. त्यावेळेला कुमेरिया यांनी हे मत व्यक्त केलं की Sanjay Raut यांना अधिकार आहेच, कारण ते नेते आहेत पक्षाचे, त्यांना आपली भूमिका मांडण्याचा अधिकार नक्कीच आहे, पण ती मांडताना आमच्याशी निदान चर्चा तरी करायला पाहिजे होती. आमच्या कानावर घातलं असतं, आमचं काय मत याच्या संदर्भातलं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता तर ते चांगलं झालं असतं. पण Sanjay Raut यांनी कोणत्याही पद्धतीने आमच्याशी संवाद साधला नाही किंवा अगदी उद्धव ठाकरेंनी संवाद साधला नाही किंवा पक्षाच्या वरिष्ठ पातळीकडून कोणताही मुद्दा आमच्यासमोर उपस्थित झाला नाही स्वबळावर लढण्याचा. मग आम्हाला कळणार कसं? अचानक एकदम जाहीर झाल्यावर आम्ही सुद्धा घाबरून गेलो, भांबावून गेलो की आता आपण नेमकं काय करायचंय, स्वबळावर लढायचं म्हणजे काय करायचंय, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत आपण राहणार नाही का, काय नेमकं करायचं हे आम्हाला माहितीच नाही. म्हणजे आमच्याशी कोणती तरी चर्चा व्हायला पाहिजे होती. आणि आम्ही सुद्धा इथे अनेक वर्ष निवडणुका लढवतोय. जर 4 वेळाला कुमेरिया आहे तिकडचे नगरसेवक आहेत, ते 20 वर्ष ते तिकडे राजकारण करतायत, तर त्यांनाही विचारलं गेलं नाही. बरं, त्यांनी म्हटलं की यामुळे सगळे शिवसैनिक नाराज आहेत आणि असे निर्णय जे आहेत ते परस्पर वरिष्ठ पातळीवर घेतले जातात, आम्हाला काही माहिती नसतं, आम्हाला कधी त्याच्याविषयी सांगितलं जात नाही किंवा कल्पनाही दिली जात नाही, मग शिवसैनिक नाराज होणारच. आता जे Rajan Salvi सुद्धा म्हणाले मध्यंतरी किंवा Bhaskar Jadhav म्हणाले, हे त्याचंच प्रतिबिंब त्याच्यात दिसत होतं की नाराज का आहेत लोक, कारण लोकांपर्यंत माहितीच नाहीये, खालचा कार्यकर्ता जो आहे त्याच्यापर्यंत माहितीच येत नाही, एकदम निर्णय जाहीर केला जातो आणि मग तो कार्यकर्ता घाबरतो की काय नेमकं होणार आहे, म्हणजे नेमकं करायचंय काय आम्ही. कुमेरिया हे सुद्धा म्हणाले की आम्ही या संदर्भामध्ये उद्धव ठाकरेंची अनेक वेळा भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला चर्चाही केली नाही किंवा भेटही मिळाली नाही. हे कुमेरिया जाहीररित्या बोलतायत आणि ते उबाठा गटामध्ये असतानाच बोलतायत. ते काय पक्ष सोडलाय, ते भाजपमध्ये गेलेत किंवा एकनाथ शिंदेसोबत गेलेत आणि आता काहीतरी सांगतायत जुन्या पक्षाबद्दल, असं अजिबात नाहीये. मग या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की अशा पद्धतीने तुमच्याच पक्षातले लोक ही नाराजी व्यक्त करतायत, मग Eknath Shinde आणि त्यांच्यासोबतचे आमदार काय म्हणत होते? हेच तर म्हणत होते, हेच त्यांचं मत होतं. कारण त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जाण्याचा आणि मुख्यमंत्री होण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला, पण बाकीच्या आमदारांना विश्वासात घेतलं नसावं आणि नसणारच.
कारण त्यांनी विरोध केला असता, त्यांना माहिती होतं की हे विरोध करतील, त्याच्यातले काही आमदार तरी विरोध करतील, Eknath Shinde विरोध करतील आणि मग आपल्याला निर्णय घेता येणार नाही, म्हणून परस्पर त्यांनी निर्णय घेतला आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. मग आता मुख्यमंत्रीच झाल्यानंतर काय करणार आमदार? त्यामुळे ते सुद्धा त्यांच्यासोबत राहिले. आणि पण मात्र पुढे गेल्यानंतर 2.5 वर्षांनी त्यांना जाणीव झाली की हे काय फार काळ आपण राहू शकत नाही इथे. मग आज जे कुमेरिया म्हणतायत त्यात काय खोटं आहे? मग Eknath Shinde म्हणत होते त्यात काय खोटं आहे? त्यामुळे जी Eknath Shinde आणि आमदारांची भाषा होती तेच आज कुमेरियांची भाषा आहे, तीच अनेकांची भाषा आहे, Rajan साळवींची तीच भाषा आहे, फक्त ते थेट बोललेले नाहीत कोणाचं नाव घेऊन. Bhaskar Jadhav सुद्धा तेच म्हणाले. मग हे सगळे लोक नाराजी व्यक्त करतायत, काही लोक नाराजी व्यक्त करतायत, काही लोक नाराजी व्यक्त करता न आल्यामुळे दुसऱ्या पक्षातच जात आहेत थेट. म्हणजे आज यावर शिक्कामोर्तब झालं अशा पद्धतीच्या या कुमेरियांच्या वक्तव्यामुळे की Eknath Shinde आणि त्यांच्यासोबतचे आमदार जे बोलत होते तेच वास्तव होतं, पण ते अजून उद्धव ठाकरेंनी किंवा Sanjay Raut यांनी स्वीकारलेलं नाही किंवा त्यांना स्वीकारायचंच नाही. जात असतील तर जाऊ द्या लोक, गेले ते कावळे राहिले ते मावळे, अशा पद्धतीची विधानं करायची. त्याच्यामुळे पक्षाची अवस्था जी आहे ती आज खिळखिळी झाल्याचं दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.